शाहादा ते प्रकाशा मुख्य मार्गावरील डामरखेडा येथील पुलाचं काम लवकर करा, बिरसा फायटरची मागणी. 2 वर्षापासून काम संथ गतीने, पूल अपूर्णच. शाहादा ते प्रकाशा मुख्य रस्त्यावरील डामरखेडा येथील पुलाचं काम तातडीने पूर्ण करा. या पुलाचं काम अगदी संथ गतीने सुरू आहे, ते लवकर पूर्ण करा व पुलाजवळील खड्डेमय रस्ता दुरुस्ती करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शाहादा ते प्रकाशा या मुख्य रस्त्यावरील डामरखेडा येथील पुलाचं काम अगदी संथ गतीने सुरू आहे. गेल्या 2 वर्षापासून या पुलाचं काम सुरू आहे, ते अद्याप पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे गेल्या 2 वर्षापासून शाहादा ते प्रकाशा मार्गावर बस, मालट्रक इत्यादी जड वाहने बंद करण्यात आली. बस पर्यायी मार्गानं शहादाहून प्रकाशा जाते. अंतर वाढल्यामुळे बसचं भाडंही प्रवाशांकडून अधिक आकारलं जातं. शाहादा ते प्रकाशा मुख्य रस्ता जड वाहनांसाठी बंद असल्यामुळं व मार्गावरील डामरखेडच्या पुलाजवळील रस्ता पूर्णपणे उघडल्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना खूपच त्रास होतोय. म्हणून शाहादा ते प्रकाशा मुख्य रस्त्यावरील डामरखेडा येथील पूल तातडीने दुरुस्त करण्यात यावा, तसेच पुलाजवळील रस्ताही दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा बिरसा फायटर संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर संघटनेकडून देण्यात आलाय.
शाहादा ते प्रकाशा या मुख्य मार्गावरील डामरखेडा येथील पुलाचे काम गेल्या 2 वर्षापासून सुरू आहे. ते काम अगदी संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे पुलाचं काम अद्यापही अपूर्णच झालेलं आहे. हा मुख्य रस्ता असल्यामुळे या मार्गाने बस व ट्रक असे जड वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. बस, जड वाहने हे काथर्दा मार्गे प्रकाशा असे पर्यायी मार्गाने जात असतात आणि पर्यायी मार्ग हा अंतराने जास्त असल्यामुळे बस प्रवाशांना सुद्धा तिकीट दर जास्त आकारला जातो. अंतर वाढल्यामुळे प्रवासाचं अंतर, कालावधी सुद्धा वाढलेला आहे आणि अनेक जड वाहने या पर्यायी मार्गाने, जिथं छोटे पूल आहेत, ज्यांची जड वाहने पेलण्याची क्षमता नाही, अशा पुलावरती ही जड वाहने चालत असल्यामुळे काही पूल हे धोकादायक झाले आहेत. प्रवाशांना या पर्यायी मार्गाने जाताना खूप त्रास होत आहे, वाहनधारकांना त्रास होत आहे. तरीही गेल्या 2 वर्षापासून एकदम डुगुडुगू, हळूहळू हे पुलाचं काम सुरू आहे. बांधकाम विभागाचं सुद्धा या पुलाच्या कामाकडे दुर्लक्ष आहे. त्या मार्गाने काही वाहनं जातात, छोटी वाहनं जातात.
त्या पुलाच्या आजूबाजूला जो रस्ता आहे तो सुद्धा पूर्ण उखडलेला आहे. त्यामुळे त्या मार्गाने सुद्धा प्रवास करताना बराच त्रास प्रवाशांना, वाहनधारकांना होत आहे. म्हणून हा पूल तातडीने लवकरात लवकर पूर्ण करा, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आम्ही माननीय कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहादा यांना दिलेलं आहे. या कामात जर गती जर आली नाही तर आम्ही येत्या 8 दिवसामध्ये या पुलाच्या कामाबद्दल तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.